नमस्कार साहेब नमस्कार आपलं नाव संजय सर्जेराव गोरपडे मुक्काम पोस्ट शिरडोन तालुका कोरेगाव जिल्हा सातारा बरं आपल्याला आपण एक चार दिवसापूर्वी आपण तुम्हाला हे दिले होते चार पाच हो, दिवसापूर्वी हो। तर तुम्ही या उसाल्याची फवारणी केली हो। तर फवारणी केल्यानंतर तुम्हाला असा काय रिझल्ट फवारणी करण्याच्या अगोदर ही जी पान आहेत ही पानं सगळी पिवळी पडलेली आणि तांबरा वगैरे आल्यासारखं हे झालेलं या उसाला आणि चार दिवसानंतर फवारणी केल्यानंतर पूर्ण असा हिरवागार ऊस झालेला आहे आहे पानाची जी मधली शिर आहे ती रुंदी वाढली शिरपांढरीदम ही जाडी म्हणा रुंद झाली रुंद झालेले म्हणजे तुम्ही जी याची फवारणी केली फवारणी करून आजचा कितवा दिवस आहे आज पाचवा दिवस आहे आजचा पाचवा दिवस आहे म्हणजे तुम्हाला हे कालच्या का आजच्या दिसाय चालू झाले काल पासून कालपासून जास्त तर यांना आपण एक चार पाच दिवसापूर्वी प्रोडक्ट दिलेला होता त्यावेळेच्या फवारणी केली फवारणी केल्यानंतर त्यांचा त्या पहिला जो ऊस होता पान आ, होते तांबड वगैरे होते आणि केल्यानंतर आज पाच दिवस झाले पाच दिवसात त्यांना एवढा रिझल्ट दिसला की पूर्ण प्लॉट बघू शकता तुम्ही हा पूर्ण काळोखी ह्याला आलेली आहे पण याला पाण्याचं काय कशी परिस्थिती आहे पाण्याचा कमीच आहे पाण्याचं प्रमाण कमी आहे त्या मानून सुद्धा आपला तुम्हाला रिझल्ट चांगला आला तर पुढच्या शेतकऱ्याला तुम्ही याबद्दल काय सांगू शकाल प्रत्येक शेतकऱ्यांना नेचर किर इन नेचर किन टॉपचा हा रिझल्ट माझ्या माहितीनुसार किंवा माझ्या अनुभवानं पूर्ण म्हणजे चांगल्या क्षमतेने हे औषध काम करता येईल बरोबर आणि हे प्रत्येक शेतकऱ्यांना वापरावं बरोबर आणि रिझल्ट स्वतः अनुभवा असे